ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत शिवनाई गावात चोरीचं सत्र, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. पैठण तालुक्यातील शिवनाई गावामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घालत तीन वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केल्याची घटना समोर आली आहे. आज रात्री मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास झालेल्या या चोरी प्रकरणी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून बिडकीन पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी पुढील तपास करत आहेत. घर फोडून रोकड आणि वस्तू लंपास केली आहे. शिवनाई गावातील रमेश धोंडीराम काळे यांच्या घराचे मागचे दार तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. घरातील कपड्यांची पेटी, महत्त्वाच्या वस्तू आणि विशेषतः रमेश काळे यांच्या मुलीने मागील वर्षभर जमा केलेल्या पैशांचा गल्ला चोरट्यांनी लंपास केला. या घटनेने संपूर्ण कुटुंब हादरलं असून त्यांनी तातडीने पोलिसांना कळवलं आहे. त्याचबरोबर बकऱ्या देखील चोरीला गेल्या आहे. याच रात्री लतीफ रसूल शेख यांच्या दोन बकऱ्या चोरट्यांनी चोरून नेल्या. गावातील लोकांमध्ये अशी घटना पहिल्यांदाच घडल्याने शेती व्यवसाय आणि पाळीव जनावरांवर अवलंबून असलेल्या लोकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्याचबरोबर मोटरसायकल देखील लंपास करण्यात आली आहे. शिवनाईमधील तिसऱ्या ठिकाणी चोरी करत चोरट्यांनी उमेश किसन करडे यांची HF deluxe motorcycle गायब केली आहे. या घटना एकाच रात्री घडल्याने चोरटे संघटित पद्धतीने काम करत असल्याचा संशय व्यक्त होतोय. गावकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झाले. या चोरीच्या घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये मोठा संताप पसरलाय. नागरिकांनी वाढत्या चोरीच्या घटनांबाबत चिंता व्यक्त केली असून पोलिसांनी तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी घटनास्थळी भेट दिली असून ते तपास करत आहेत. गावात गस्त वाढवण्याची मागणी. गेल्या काही दिवसात बिडकीन परिसरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे शिवनाई गावात रात्रीच्या गस्तीसाठी विशेष पोलीस पथक तैनात करण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बिडकीन पोलीस ठाण्यात अज्ञात चोराविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून लवकरच आरोपींना पकडण्याचा प्रयत्न चालू आहे, असं सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांचं म्हणणं.
काय तुमचं पूर्ण?
रमेश काळे.
तुमच्या घरातून काय काय चोरी गेलं आणि किती सुमारास असे वाजले असेल की त्याच्या त्या गेलं, काय काय चोरी गेलं?
सुटकेस न पेटी, ते मपले 8,000 रुपये होते, पोरीचं 15-16 हजार रुपये गल्ला होता.
पेटीमध्ये ठेवलेले होते.
बयाच्या साड्या सुड्या.
ते सगळं नेलं त्यांनी?
सगळं नेलं.
वरून पत्र कॉलमचे गड्डे खांदेले होते इकडून. ते मातीवरून वर आलं. वरून आवरत उतरलं, त्याच्यातून पेटीन ते आतून आलेच. नंतर दोरी कापली दरवाजाची, कडी लागत नाही, आम्ही दोरी बांधलं होतं. ती दोरी कापली आणि घेऊन गेलो.
पूरा.
लतीफ रसूल शेख.
अच्छा.
नहीं सकते अब रात के टाइम में क्या है करके समझ में नहीं आया. अब रात में क्या हो रहा करके हम कुछ रहते नहीं यहाँ.
क्या क्या गया तुम्हारा?
एक तूती काटने का ब्रश कटर गया हुआ है. दो बकरियां गया और 10-15 मुर्गियां गया बड़े बड़े.